दादा अंकुश शेठ कचरे डोंगरगाव. एकूण 12 गाड्या या ठिकाणी झालेल्या आहेत आणि पंचम क्रमांकासाठी 11,111 रुपये या ठिकाणी इनाम आहेत प्रत्येक शेठ सुरेश शेठ देसाई उद्योगपती यांच्या वतीनं. आणि प्रत्येक शेठ सुरेश शेठ देसाई आपल्याला विनंती आहे, बक्षीस देण्यासाठी या ठिकाणी यायचे. बंदी 20 सेकंद. एकूण या ठिकाणी 24 गाड्या झालेल्या आहेत, 26 गाड्या. आणि या ठिकाणी चतुर्थ क्रमांकासाठी 21,111 रुपये विजय शेठ गोपाळराव देसाई, भारत शेठ मुकुंद देसाई ग्रामपंचायत सदस्य यांच्या वतीनं. आणि फळीपोडसाठी लहू शेठ राम इंगोळकर आणि चंद्रकांत शेठ विकारे जुगलबंदी यांच्या वतीने बक्षीस आहे. किती झाले? एकूण 25 गाड्या या ठिकाणी एकूण झालेल्या आहेत. आणि तृतीय क्रमांकाचे ज्यांनी या ठिकाणी बक्षीस दिलं आहे जयवंत शेठ राम येवले उद्योगपती आणि सुनील शेठ ज्ञानदेव येवले प्रसिद्ध गाडा मालक. आणि फळेपोडसाठी लहूराम इंगोळकर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि चंद्रकांत शेठ विकारे उद्योगपती. या ठिकाणी फळेपोडचे मानकरी प्रकाश शेठ भागोजी चोपडे. एकूण गाड्या 17 गाड्या या ठिकाणी इनामपत्र आहेत. 2 नंबर 41,111 भरतेशेठ भरत येवले उपसरपंच वाकसई आणि प्रवीण शेठ मोहन येवले उद्योगपती यांच्या वतीने 41,111 रुपये. आणि फळेपोडसाठी लहूदादा राम इंगोळकर विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि चंद्रकांत शेठ विकारे यांच्या वतीनं. फळेपोडचे मानकरी सोमनाथ शेठ एकनाथ लालगुडे आणि किरण शेठ लालगुडे जुगलबंदी. शेठ मधुकर काजळे सरपंच आणि देवराम शेठ शिवराम गायकवाड जुगलबंदी. राव शेठ महिपती टकवे, सचिन शेठ मधुकर काजळे आणि शिवन्या समीरांना शेलार. 11,000 रुपये गणपत शेठ मारुती विकारी आणि खंडू शेठ किसनराव येवले बक्षीस देण्यासाठी यायचे. मधुकर काजळे आणि देवराम शेठ शिवराम गायकवाड.
साहेब शांताराम येवले उद्योगपती, निलेश शेठ गोपीनाथ येवले आणि नवनाथ शेठ मारुती येवले तिन्ही मान्यवरांना विनंती पुढे यायचे. 3 नंबर फायनल नवनाथ शेठ सुदामराव वाघमारे आणि पैलवान रामभाऊ शेठ नामदेव आंद्रे जुगलबंदी. 2 नंबर फायनल 21,000 रुपये श्याम खंडू विकारे ग्रामपंचायत सदस्य आणि रोहिदास खंडू विकारे. सभापती पैलवान बंडाशेठ मधुकरराव पडवळ सरपंच आणि आशिष शेठ नंदकुमार पडवळ जुगलबंदी.
काय जाऊ दे मरू दे.
प्रथम फायनल साठी रुपये सूर्यकांत शेठ बबनराव विकारे पोलीस पाटील, तुषार शेठ यशवंतराव विकारे उद्योगपती आणि अशोक शेठ ढाकळे उद्योगपती यांच्याकडून आणि वनोबा देवस्थान ट्रस्टच्या वतीनं या ठिकाणी ट्रॉफी सर्व ग्रामस्थ मंडळी, अधिकारी, पदाधिकारी मंडळी.
आम्ही पण कडला आहे बरं का.
झालं का?
पिक्चर बनवा डायरेक्ट.
ओके.
मला कटा आलाय त्या मुलाखतींचा.
जाऊ द्या, फक्त गुलाल लावताना व्हिडिओ काढा.
का आता ज्या 30 सेकंद राहिले का तो मी म्हणत होतो गाडी सुटाय, पण
तुला माहिती आहे ना, ऐक ना, ऐक ना, बैल आत घेतला.
पुढे गाडी कव्हर झाली असती.
आम्ही सांगतोय सोड सोड, आणि तरी सुद्धा सेकंद आम्ही गप्प बसलो.
मी तुला काय म्हणतो, सेकंड सांगून तुम्ही गप्प बसले बरोबर आहे. गाण्याला अक्कल आहे.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.